मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह, जनापासून मनापर्यंत सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नायगाव शहरात धुलिवंदन निमित्त रंगारंग हास्य काव्यरंग कार्यक्रम संपन्न. हलगीच्या तालावर रंगाची उधळण करीत हास्य काव्यरंग व सुरेल संगीत मैफिलीने सर्वांचे भारावले मन. नायगाव शहरातील सर्व रंगारंग मित्र परिवार यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी धुलिवंदन निमित्त रंगाची उधळण रंगारंग हास्य काव्यरंग कार्यक्रमाची सुरुवात बाळासाहेब पांडे यांचे निवासस्थान वैष्णव कुंज, माणिकनगर, नायगाव बाजार येथून हलगीच्या तालावर नाचत रंगाची उधळण करत शुक्रवारी सकाळी 8 वाजता करण्यात आली. यामध्ये माणिकनगर, गजानन नगर, सहयोगनगर, बळवंत नगर, सुंदर नगर, बेळगे नगर, शिवम नगर, मॉर्निंग वॉरियर ग्रुपचे रंगारंग मित्रमंडळ सहभागी झाले होते. 2014वा बाळासाहेब पांडे यांचे कल्पनेतून त्यांच्या निवासस्थानापासून सुरुवात झालेल्या कार्यक्रमाला या वर्षी 11 वर्ष पूर्ण झाली असून पुढच्या वर्षी या उपक्रमाची पूर्तीकडे वाटचाल चालू आहे. या कार्यक्रमाचे मुख्य सूत्रधार ज्येष्ठ पत्रकार तथा उत्कृष्ट निवेदक बाळासाहेब पांडे सर यांच्या सुरेल संचलनात विविध कविवर्याच्या हास्य काव्याने रंगारंग कार्यक्रम रंगला. कवी बालाजी पेटकर, व्यंकट आणेराये सर, भंडरवार सर, दादाराव पाटील, मन्मथ पाटील, श्रीकांत चिखले, शंकर राठोड साहित्यिक कवीने आपल्या काव्यपुष्पाने रंगत वाढवली, तर शंकर बिरादार सर, गणेश हाके सर, ज्ञानेश्वर बैस, माधव बेदेकर, विरा हाके, पांचाळ सर, विकास भुरे यांनी आपल्या रंगारंग गीत रचना सादर करत कार्यक्रमात रंग भरला. तर उत्कृष्ट गायक श्याम गायकवाड यांनी एकापेक्षा एक रचना सादर करीत उपस्थितांचे मन वेधले. ढोलक बैस सर तर तबला साथ विश्वेश्वर जोशी यांनी दिली. रंगारंग मित्र परिवार व सप्तसूर साथीदार याच्या उपस्थितीत यावर्षी हा कार्यक्रम यमुनाबाई विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक VC Jadhav sir यांचे निवासस्थान बेळगे, शिवमनगर येथे घेण्यात आले. रंगारंग हास्य काव्यरंग कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य बाबूराव लंगडापुरे, विकास भुरे, काठेवाड sir, DT Jadhav, Anerai sir, Padmawar sir, Dadarao Patil, Eknath Kalyan, Balasaheb Pande आदीने विचार मांडले. आभार उत्तम वडजे सर यांनी मानले. कार्यक्रमात शिवाजी पाटील पवार, गजानन चौधरी, कोटलवार सावकार, तुपदळे साहेब, रोडेवाड, शिंदे साहेब, V. J. Kadam, Mane sir, Patodekar sir, Belge sir, Balaji Nagthane, Dattatray Shinde, Shivraj More, Devare sir, Pawar sir, Bhosale sir, Chavan sir, Patlewad sir, Manurkar, Vadje sir, Barhal sir, Mathpati Maharaj, Bhairawad sir, Kadam sir, Raosaheb Shinde, Shikare sir, Kore, प्रा. देगावकर, मठपती sir Shelgaonkar, Gunshewad sir, Suryavanshi sir, Wadwale sir, Anand Pawar यासह रंगारंग मित्रपरिवारचे शतकपार मित्र परिवार उपस्थित होते.
हाँ, रंग बरसे भीगे चुनरवा, भीगे रंग बरसे.